नमस्कार मित्रांनो, PCMCच्या प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत डुडुळगाव प्रकल्पासाठी अर्ज मागवून आता 1-1.5 वर्ष झालं आहे. हजारो लोकांनी अर्ज केला, स्वप्न पाहिलं, स्वतःचं छोटंसं घर मिळवायचं. पण अजूनही लॉटरी जाहीरच झालेली नाही. आणि उद्या लॉटरी लागली तरी एक मोठा प्रश्न आहे, आपण पात्र राहणार का? की अपात्र ठरणार? चला, हा मुद्दा समजून घेऊया. PMAY म्हणजे सर्वसामान्यांसाठी घर मिळवण्याची योजना. अर्ज केल्यावर पहिल्यांदा कागदपत्र मागवली जातात, नंतर लॉटरी काढली जाते आणि लॉटरी लागलेल्या अर्जदारांकडून पुन्हा एकदा कागदपत्र तपासली जातात. पण इथेच गोंधळ होतो. अर्ज केल्यानंतर लॉटरी काढायला 1.5 वर्षाचा वेळ गेला. दरम्यान अनेकांचं उत्पन्न नैसर्गिकरित्या वाढलं. आता जर लॉटरी लागली आणि पुन्हा कागदपत्र मागवली तर अनेकांना अपात्र ठरवलं जाऊ शकतं. मित्रांनो, इथे प्रश्न असा आहे, अर्ज करताना तुम्ही पात्र होता, लॉटरीसाठी 1.5 वर्ष थांबला आणि आता उत्पन्न वाढलं म्हणून अपात्र. हा न्याय आहे का? अर्जदारांच्या चुकांमुळे नाही, तर प्रशासनाच्या विलंबामुळे लोकांना घरापासून वंचित राहावं लागणार आहे. प्रशासनाची बाजू कदाचित अशी असेल की योजना ही गरजूंसाठी आहे, म्हणूनच लॉटरीनंतर सध्याच्या उत्पन्नाची तपासणी केली जाते. कदाचित ते बरोबरही असेल, पण इथे मोठा प्रश्न न्याय्यतेचा आहे. अर्ज वेळेत केला, लॉटरी वेळेत झाली असती तर अर्जदार पात्र ठरले असते. मग उशीर कोणाचा? प्रशासनाचा की अर्जदाराचा? न्यायाचा प्रश्न तो म्हणजे सामान्य माणूस रोज कष्ट करतो, पगार थोडासा वाढला तर तो अपात्र ठरतो. म्हणजे मेहनत करून थोडं बरं राहू लागलं, प्रगती केली म्हणून स्वतःचं घर मिळणार नाही? मग योजना खऱ्या अर्थाने कोणासाठी आहे? मग अर्जदार चुकीच्या मार्गाने स्वतःला पात्र करण्याचा प्रयत्न करण्यास प्रवृत्त झाला तर याला जबाबदार कोण? हे महानगरपालिका प्रशासनास लक्षात येत नाही का? गरजू अर्जदारांच्या महानगरपालिका प्रशासनाकडून साध्या अपेक्षा आहेत, जसे की एक, लॉटरी उशिरा घेतली तरी अर्जाच्या तारखेला असलेलं उत्पन्न ग्राह्य धरावं. दोन, अर्जदारांना ग्रेस पिरियड द्यावा. तीन, लॉटरीची प्रक्रिया वेळेत पूर्ण व्हावी आणि सगळ्या नियमांची पारदर्शकता असावी. घर हे प्रत्येकाचं स्वप्न असतं. ते स्वप्न पूर्ण व्हावं म्हणून आपण मेहनत करतो, अर्ज करतो आणि लॉटरीची आतुरतेने वाट पाहतो. ही लॉटरी वेळेत व न्याय्य पद्धतीने पार पडणं आवश्यक आहे. महानगरपालिका प्रशासन अर्जदारांच्या स्वप्नातील घरासाठी प्रयत्न करत आहे, हे निश्चितच कौतुकास्पद आहे. मात्र सोडत प्रक्रिया आणि नियमांमध्ये आवश्यक ते बदल व सुधारणा करणं तितकंच महत्त्वाचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओत. धन्यवाद.